Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुद्ध पौर्णिमेनिमित्त जिल्ह्यातील ठिकठिकाणी कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. याच दरम्यान बुलढाणा येथील वरवंड फाटा स्थित 'दिव्य सेवा प्रकल्प' आश्रमात राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे मनोरुग्ण बांधवांना फळ आणि किराणा वाटपाचा कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आश्रमातील दिव्यांग, बेसहारा व मनोरुग्ण बांधवांना अन्नदान करण्यात आले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित या उपक्रमाने आश्रमातील बांधवांचा चेहरा आनंदाने फुलला होता. आश्रमाचे संचालक अशोक काकडे यांनी आश्रमाबद्दलची माहिती व वर्षभर राबविण्यात येणारे विविध उपक्रम सांगितले. त्याचबरोबर मनोरुग्ण बांधवांना फळ आणि किराणा वाटप केल्याने सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे आभार देखील मानले. याप्रसंगी उत्सव समितीचे अध्यक्ष पत्रकार निलेश राऊत, दीपक मोरे, अमोल वाठोरे, नितीन डोंगरदिवे, गजेंद्र वाघ, राजकुमार गवई, आर्यन साबळे, सुरेश सरकटे, विशाल प्रेम इंगळे आदींची उपस्थिती होती.